बैलगाडी शर्यतीच्या या टॉपच्या बैल व मालकांच्या नावे भादोले स्मशानभूमीत अघोरी प्रकार उघडकीस. भादोले येथील स्मशानभूमीत रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असल्यानं ग्रामस्थ मोठ्या संख्येनं तिथे गेलं असता हा धक्कादायक प्रकार त्यांच्या निदर्शनास आलाय. या घटनेमुळे गावासह संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्मशानभूमीतील एका ठिकाणी लोटक्याला लाल रंगाच्या दोराने कापडात घट्ट बांधण्यात आलं होतं. संशय आल्यानं काही विकास अवघडे, आकाश अवघडे, उदय अवघडे, संजय अवघडे कोतवाल यांच्यासह ग्रामस्थांनी ते कापड उघडून पाहिलं असता त्यामध्ये बाहुली, अस्थी, लिंबू, टाचन, हळद, कुंकू, गुलाल, काळे उडीद यासारखं साहित्य आढळून आलं. याशिवाय एका चिठ्ठीमध्ये परिसरातील टॉप बैलांची नावं तसेच त्यांच्या मालकांची नावं स्पष्टपणे लिहिलेली असल्याचं दिसून आलं. या सर्व बाबींमुळे हा अघोरी प्रकार बैल शर्यतीतील वर्चस्व मिळवण्यासाठी अथवा प्रतिस्पर्ध्याचं नुकसान करण्याच्या उद्देशानं केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी मोठ्या संख्येनं स्मशानभूमीकडे धाव घेतली. चिठ्ठीतील नावं उघड झाल्यानं संबंधित बैलमालकांमध्ये तीव्र चिंता व भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही नागरिकांनी अशा अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्यांचा तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांना कळवण्यात आलं असून पुढील तपासाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनानं तात्काळ आणि ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दरम्यान भादोले परिसरात घडलेल्या या अघोरी प्रकारामुळे ग्रामीण भागातील अजूनही अंधश्रद्धेचं जाळं किती खोलवर रुजलंय हे पुन्हा एकदा समोर आलं असून समाज प्रबोधनाची गरज अधोरेखित झाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.